Jay Maharashtra पब्लिक, स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललेलो आहे महाबळेश्वरला.
हे बघू शकता,
अरे ते नका घेऊ, रेस्ट होईल ते वाढते त्याच्यात.
हायवेच्या मधोमध आम्ही गाडी थांबवली आणि झोपायचं काम चालू आहे इथं.
Good morning guys.
जागा
तर गाईस, आता आम्ही महाबळेश्वराच्या घाटात आहे. कसं वाटतंय?
Beautiful, so beautiful.
आज चाललेलो आहे आम्ही प्रतापगडवरती. सो आपण परत एकदा नवीन सह्याद्रीचा नवीन किल्ला एक्सप्लोअर करू, प्रतापगड. तो चलो. आता आम्ही आलेलो आहे प्रतापगडच्या पायथ्याशी आणि हा बघू शकता तुम्ही गड. सो आता आपण चालू करू चढायला. गौमुखी आकाराचा हा प्रवेशद्वार आहे आणि ह्याच प्रवेशद्वारातून आता आता आपण सरळ आतमध्ये जाऊ. आज खूप गर्दी आहे. दरवाजांच्या आतमधून आल्यावरती इथं देवडे आहे, जिथं आपले सैनिक लोक थांबायचे. गर्दी असल्यामुळे आवाज माझा थोडा कमी आहे. इथं तुम्ही माकड सुद्धा बघू शकता. हे बघून आम्हाला आमच्या घरातल्या काही लोकांची आठवण आली. सध्या आता प्रतापगडाचं काहीतरी काम चालू आहे.
माझ्याकडे तर नाही.
गाईस, दम लागला थोडासा वरती येऊन, पण इथं बघा किती माकड आहे बघा, मज्जा येते ते.
कुठं जायचं तुला? हॅलो.
आणि तो आपला भगवा झेंडा. गाईस, भयानक दम लागलेला आहे. आणि आता एक विषय झालाय, आम्ही आलेलो आहे आता इथं, तुम्हाला तर माहिती प्रतापगडला आलोय आणि स्वराजकडं ॲक्टिवाची चावी राहिलेली आणि ते शोधतोय आता. पाण्याचा टाका बघू शकता, कालांतराने हा जरा पावसामुळे जरा कमी झालाय आणि शेवाळ पण आहे. इकडनं आल्यावरती तुम्ही बघू शकता, इकडं आतमध्ये एक रोड जातो आणि ह्या साईडला एक रोड जातो. हा बाल किल्लेकडं तिकडं हनुमानाचं आणि केदारेश्वरचं टेम्पल आहे. आणि इथं तुम्ही वाचू शकता नागरखाना भवानी टेम्पल आणि दीपमाल असं आहे. तिथून आतमध्ये रोड आहे. सो आता मी टाइम उशीर झालाय, सो तिकडं नाही जाणार, डायरेक्ट बाल किल्ल्यावरती जाऊ. खालून वरती आलं. हे बघा, इथं हनुमानाचं मंदिर आहे इकडं आणि या साईडला वरती केदारेश्वरचं मंदिर आहे.
युवान आणि कियान. मला कियानचं तर फुल डाऊटफुल होतं. मी म्हटलं परेश.
सो चला जाऊ. गाईस, आता आम्ही आलेलो आहे गडावरती आणि तुम्ही बघू शकता मूर्ती वगैरे आहे. मस्त आहे, नक्की विजिट करा. इथं एक मंदिर आहे देवाचं आणि इथून आता परत टर्न घेऊन जायचंय. पीस पीस पाहिजे असेल तर इथं या, मस्त आहे. आणि कृपया स्वच्छता राखा. काम चालू आहे गडाचं म्हणून इथं दगड वगैरे खूप आहे. मस्त आहे गड. आणि स्काय बघा गाईस, नाद नाही, असलं सिनिक व्ह्यू आहे ना, मस्त. आत्ताच दीड वाजलेले आहे आणि आम्ही आता म्हणजे महाबळेश्वरमधनं डायरेक्ट इकडे आलेलो आहे आणि काहीच महाबळेश्वरमध्ये फिरलो नाही आहे. सो आता दीड वाजलेत, जेवढं एक्सप्लोर केलं, जेवढं कॅप्चर करता आलं तेवढं मी दाखवलं. बाकीचं आता नंतरून पुढं ब्लॉग कंटिन्यू करा. डायरेक्ट गड उतरतोय, नंतरून डायरेक्ट आता महाबळेश्वरवरती, महाबळेश्वरमध्ये गेल्यावरती कंटिन्यू करू. गेल्या एक तासापासून गाईस आम्ही इथंच थांबलो आणि पाऊस पण लई डेंजर आलेला आहे, गाडीपर्यंत पण जाता येत नाही. फायनली खूप वेळानंतर पाऊस थांबला आणि आम्ही नेमकं हॉर्स रायडिंगच्या इथं गेलो. मी घोड्यावर बसले आणि डायरेक्ट पाऊस चालू झाला. मग काय, फक्त फोटोज काढले आणि मॅप्रोमध्ये निघालो. मॅप्रोमध्ये फिरलो वगैरे आणि चॉकलेट्स वगैरे घेतले. मग जेवण केलं आणि गो कार्टिंग करायला आलो. गो कार्टिंग केल्यानंतर घरी जायचा डिसिजन घेतला. सो भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. टिल then keep watching आणि आपलं शेवटचं Jay Maharashtra.